दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
सोलापूर शहराच्या पाणी पुरवठ्यासाठी अमृत 2 योजनेकरिता 800 कोटी रुपयांचा प्रस्ताव सोलापूर महानगरपालिकेनं त्वरित पाठवावा. यातील हद्दवाढ भागातील पाण्याच्या टाक्या बांधण्यासाठी 100 कोटी रुपये तात्काळ वितरित करण्यात येतील, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुक्रवारी दिली आहे. आमदार देवेंद्र कोठे यांच्या उपस्थितीमध्ये शुक्रवारी सोलापूरच्या पाणी पुरवठ्याबाबत झालेल्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले. आमदार देवेंद्र कोठे यांच्या पुढाकारानं झालेल्या या बैठकीमध्ये पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार देवेंद्र कोठे यांची प्रमुख उपस्थिती होती. सोलापूर शहराच्या पाणी पुरवठ्यासाठीच्या दुहेरी जलवाहिनीच्या कामाचा आढावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतला. कोणत्याही परिस्थितीत 31 मार्चपर्यंत दुहेरी जलवाहिनीचं काम पूर्ण करण्याचे आदेश यावेळी मुख्यमंत्र्यांनी सचिवांना दिले. पाकणी येथील जलशुद्धीकरणासाठीची जागा महानगरपालिकेला देण्याबाबत वन सचिवांना सूचना देखील यावेळी दिल्या. देगाव येथील 350 कोटी रुपये खर्चून बीओटी तत्वावर नागपूरच्या धर्तीवर मलनिस्सरण केंद्र बांधून तेथे टीटीपी प्लांट उभा करून शुद्ध केलेले पाणी एनटीपीसीला द्यावं आणि एनटीपीसी सध्या वापरत असलेलं 80 एमएलडी पाणी सोलापूरकरांना पिण्यासाठी वापरावं, अशी योजना प्रस्तावित आहे. या योजनेबाबत आम्ही आग्रही असून या योजनेच्या कृती आराखड्यासाठी आणि अंमलबजावणीसाठी तज्ज्ञांना पाठवून पाहणी करण्यात येईल, असंही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. या बैठकीस मंत्रालयातील वरिष्ठ अधिकारी असीम गुप्ता, श्री गोविंदराज, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, स्मार्ट सिटीचे अधिकारी गोपीचंद कदम, सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे आदी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.